पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार दत्तात्रय सावंतसर यांच्या उपस्थितीमध्ये पंढरपूर तालुक्यातील चळे येथे भाऊबीज सणाचे औचित्य साधत गुरुवार दिनांक 23 रोजी शिक्षक बांधवांचा स्नेह मेळावा संपन्न झाला. प्राध्यापक प्रमोद गायकवाड सर व मोहन वाघ सर यांनी माजी आमदार दत्तात्रय सावंत सर यांच्या उपस्थितीमध्ये या स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. नोकरीसाठी बाहेरगावी गेलेले सर्व शिक्षक बांधव दीपावली सणानिमित्त गावाकडे एकत्रित आले होते. या सर्व शिक्षक बांधवांशी सावंत सर यांनी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेत पुढील वर्षी होणाऱ्या विधान परिषदेच्या शिक्षक निवडणुकीच्या अनुषंगानं शिक्षक बांधवांशी चर्चा केली. निवडणुकीच्या अनुषंगानं उपस्थित शिक्षक बांधवांना पदवीधर मतदार नोंदणीचे फॉर्मही देण्यात आले. यावेळी पुणे धायरी येथील नूतन इंग्लिश मीडियम स्कूलच्या संस्थापक अध्यक्षा सुनीताताई डांगे, रांजणी विद्यामंदिर रांजणीचे माजी प्राचार्य Tulshiram Wagh sir, Shinde sir, PG Gaikwad sir, कला शिक्षक बंडू मोरे सर, नंदुरबार जिल्हा उपजिल्हाधिकारी गणेश मोरे, सहाय्यक विक्री कर निरीक्षक पुणे सुधाकर मोरे, राष्ट्रवादी IT सेलचे पुणे शहराध्यक्ष मोहन मोरे, आटपाडी येथील कालवा निरीक्षक दीपक मोरे यांच्यासह जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचे शिक्षक, नोकरीच्या निमित्तानं बाहेरगावी गेलेले शिक्षक बांधव उपस्थित होते. या संवाद मेळाव्याविषयी बोलताना पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार दत्तात्रय सावंत सर.
मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. मौजे चळे गावामध्ये आज दीपावलीच्या निमित्ताने बाहेर पश्चिम महाराष्ट्रातील 5 जिल्ह्यामध्ये सेवेत असलेले आणि या 5 जिल्ह्याच्याही बाहेर काही सेवेत असलेले बांधव या सणानिमित्त गावात आलेले होते. त्या सगळ्यांचा स्नेह मेळावा माझे जिवलग मित्र मोहनराव वाघ सर, नाना सर या टीमनी सगळ्या या ठिकाणी संवाद मेळावा आयोजित केला होता. या संवाद मेळाव्यामध्ये आमचे बंधू आणि भगिनी आपापल्या ठिकाणची त्यांच्या त्यांच्या तिथली अवस्था, तिथली असलेली व्यवस्था आणि तिथले काही अनुभव मला या ठिकाणी ऐकायला मिळाले. खात्रीनं येणाऱ्या वर्षभरामध्ये या पश्चिम महाराष्ट्रातील शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये काही विषय समोर येणार आहेत. त्या विषयास अनुसरून आमचा हा बांधव ताकदीने पुढे जावा आणि त्यांच्या माध्यमातून आपणाला निवडणुकीला चांगल्या पद्धतीने पुढे येता यावं यासाठीचा हा संवाद मेळावा होता. सगळ्यांनाच दीपावलीच्या पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.